अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या मुद्द्यावरून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील जनतेत चिंता व्यक्त होत असताना आता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांनी या संदर्भात पुढील दिशा स्पष्ट केली आहे. येत्या पंधरा दिवसात सर्वपक्षीय बैठक घेण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या निर्णयामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या पार्श्वभूमीवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह आमदार अरुण लाड, इद्रिस नायकवडी, विनय कोरे, अमल महाडिक, गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, उल्हास पाटील व कृती समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीनंतर मंत्री विखे-पाटील यांनी कर्नाटक सरकारच्या निर्णयाचा महाराष्ट्रावर परिणाम होणार असल्यानं राज्य सरकारनं याप्रकरणी न्यायालयात आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. तसेच केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनाही यासंदर्भात सूचना दिल्या असल्याचं सांगितलं. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती टाळण्यासाठी उपाययोजना सुरू असून नदीतील गाळ काढणं, वहन क्षमता वाढवणं यावर भर दिला जातोय. त्याचबरोबर जागतिक बँकेच्या साहाय्याने ऐंशी ते पंच्याऐंशी टीएमसी पुराचे पाणी दुष्काळी भागात वळवण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आलाय. यामुळे पुराची तीव्रता कमी होईल आणि दरवर्षीच्या नुकसानीपासून कायमची सुटका होईल, असा विश्वास विखे-पाटील यांनी व्यक्त केलाय. या सर्व मुद्द्यांचा आढावा घेण्यासाठी आणि लोकप्रतिनिधींच्या सूचना समजून घेण्यासाठी येत्या पंधरा दिवसात सर्वपक्षीय बैठक आयोजित केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली.